अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्य द्यायचं होते, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 6 जून म्हणजे शुक्रवार या दिवशी आहे निर्जला एकादशी. निर्जला एकादशी म्हणजे काय? जल न पिता, पाणी न पिता एकादशी करणे. आणि संपूर्ण वर्षभराच्या एकादशी करणं शक्य नाही, त्यांनी जर ही निर्जला एकादशी केली तर संपूर्ण वर्षभराच्या एकादशी केल्याचं फळ मिळतं. पण प्रत्येकालाच निर्जला एकादशी करणं शक्य नसतं, म्हणजे पूर्ण पाणी न पिता करणं शक्य नसतं. पण जे कोणी करतं निर्जला एकादशी त्यांना शक्य होतं. समजा तुम्हाला ह्या दिवशी उपवास निर्जला एकादशी करायचा आहे तर तो तुम्ही करू शकता, पण फक्त कमी बोलणं, कमी मेहनतीची काम करणं, त्यामुळं तहान लागत नाही, त्यामुळं तुम्ही हा उपवास करू शकता. या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडायचा असतो. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील जी एकादशी येते तिला निर्जला एकादशी म्हणून ओळखलं जातं. ही सगळ्यात मोठी एकादशी असते. जसं आषाढ आणि कार्तिक एकादशीला आपण वर्षातून उपवास करतो आणि संपूर्ण एकादशीचं फळ मिळतं, तशाच पद्धतीनं निर्जला एकादशीचा उपवास केला तर संपूर्ण वर्षभराच्या एकादशी केल्याचं फळ मिळतं. तर ह्या एकादशीला तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही नक्की सेवा करू शकता, उपाय करू शकता. समजा तुम्ही एकादशी करत नाही पण ह्या दिवशी काही नियम पाळायचे, चुकूनही तुम्ही ह्या गोष्टी खायच्या नाही. कोणत्या? या दिवशी मद्यपान करायचं नाही, मांसाहार करायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायचं आणि कांदा लसूण आणि तांदळाचे कोणतेच पदार्थ खायचं नाही. हे एवढं तुम्ही ह्या दिवशी जर नियम पाळला तर अतिशय चांगलं. बऱ्याच लोकांना सवय आहे बघा मांसाहार खाणाऱ्यांना, एकादशी बघायचं नाही, सोमवार, गुरुवार, शनिवार असू दे, दुर्गाष्टमी असू दे, अमावस्या असू दे, पौर्णिमा असू दे किंवा अजून काय कुठली तिथी असू दे, त्या दिवशी मांसाहार खातातच. ह्या तिथीला म्हणजे एकादशीला म्हणा किंवा पौर्णिमा, अमावस्या किंवा गुरुवार, सोमवार, दुर्गाष्टमी, प्रदोष ह्या दिवशी जर तुम्ही मांसाहार केला तर तुम्हाला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. त्यामुळं अशा विशिष्ट तिथीला तुम्ही मांसाहार टाळू शकता. तुम्हाला खरंच जर मांसाहार आवडत असेल तर शक्यतो ज्या दिवशी कुठलीही एकादशी नाही, दुर्गाष्टमी नाही, प्रदोष नाही, अमावस्या नाही, पौर्णिमा नाही, गुरुवार, शनिवार, सोमवार नाही, आज संकष्टी नाही, अशा वेळी तुम्ही खाऊ शकता. पण शक्यतो मांसाहार टाळा, कारण त्यामुळं तुम्हाला दोष लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचं ह्या दिवशी शुक्रवारी एकादशीला 6 जूनला मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण आणि तांदूळ हे टाळायचं. उपवास नाही केला तरी चालेल, कारण प्रत्येकाला उपवास करणं शक्य नसतं. कारण कोणाची एकादशी, पित्त असतं, कोणाला आजारी असतं, कोणाचं लहान बाळ असतं, कोणाचा BP असतो, अशा पद्धतीचे बरेच प्रॉब्लेम असतात. त्यामुळे ह्या दिवशी जर उपवास नाही गेला तर हे नियम तर नक्की पाळा. बघा, ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लवकर उठायचं. तुमच्या मुख्य दरवाजाचा उंबरा असेल, मुख्य दरवाजा असेल, तुळशीजवळचा तुळशी कट्ट्याजवळचा आसपासचा भाग असेल तो स्वच्छ झाडून पुसून घ्यायचा. जर तुळस तुमची बाहेर अंगणात असेल तिथं गाईच्या शेणानं थोडंसं सारवून घेऊन त्याच्यावरती रांगोळी, हळदीचं स्वस्तिक काढायचं. या एकादशी दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही, कारण त्या दिवशी तुळशीचा सुद्धा उपवास असतो. तुळशीला तुम्ही तुपाचा दिवा, अगरबत्ती लावू शकता, नैवेद्य साखरेचा दाखवू शकता. त्यानंतर बघा, तुमचा मुख्य दरवाजा आहे त्याला हळदीचं लिंपण लावा, घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडा आणि त्यानंतर तुमच्या देवघरातली जी पूजा आहे, तुम्ही सगळं आंघोळ वगैरे उरकल्यानंतर तुम्ही जी देवघरातली पूजा करणार आहे ती देवघरातली पूजा करून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ठीक, नसेल फोटो असेल तो फोटो स्वच्छ पुसून घ्या, त्याला हिनाचं गुलाबाचं अत्तर लावा, विष्णूंना अष्टगंध लावा, हळद लावा, माता लक्ष्मीला हळद कुंकू लावा. आणि समजा तुमच्याकडे मूर्ती असेल भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची तर ती मूर्ती तामणमध्ये घ्या. समजा तुमच्याकडे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटोही नाही, मूर्तीही नाही, त्यावेळेला बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही तामणमध्ये घ्यायची. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, कारण प्रत्येक मुलीला आईवडील लग्नामध्ये बाळकृष्णाची मूर्ती देत असतात. तर ही मूर्ती जी आहे ही तुम्ही तामणमध्ये घ्यायचं आणि ह्या मूर्तीला अभिषेक घालायचा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पाण्यानं अभिषेक घाला, त्यानंतर पंचामृत किंवा कच्चं दूध. पंचामृतला काय लागतं बघा, दूध कच्चं, दही, मध, तूप आणि साखर हे तुम्ही घ्यायचं आणि ते पंचामृत तयार करून त्याचा अभिषेक घालत असताना सगळ्यात पहिल्यांदा पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, विष्णू सहस्रनाम म्हणायचं. समजा हे काहीच येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा म्हणत अभिषेकाला. हे काहीच येत नसेल तर यूट्यूबला तुम्ही विष्णू सहस्रनाम लावा किंवा तुम्ही पुरुष सूक्त, स्त्री सूक्त लावून तुम्ही हे अभिषेक घालू शकता. त्यानंतर पाण्यानं मूर्ती स्वच्छ धुवायची, एक छोटासा पाट मांडायचा, त्या पाटावरती पिवळं वस्त्र अंथरायचं. जे पिवळं वस्त्र आहे ते वापरलेलं नसावं किंवा स्वच्छ धुतलेलं देवघरातलं असावं. त्यानंतर त्या वस्त्रावरती तांदूळ जे आहेत त्या तांदळाची रास करायची, चिमूटभर हळद कुंकू टाकायची आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल ती मूर्ती ठेवायची. त्या मूर्तीला गुलाब, हिना, अत्तर लावायचं, अष्टगंध, हळद कुंकू लावायचं माता लक्ष्मीला. आणि समजा बाळकृष्ण असेल तर हळद कुंकू अष्टगंध लावायचं, भगवान विष्णूंना हळद आणि अष्टगंध. त्यानंतर ह्या मूर्तीच्या समोर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा.
आणि 108 तुळशीची पानं असू दे, 1008 तुळशीची पानं असू दे, ही तुम्ही घ्यायची. समजा तुमच्याकडे 108 नसतील, 1008 नसतील तर एक पान घ्यायचं आणि तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणत ते पान भगवान विष्णू किंवा बाळकृष्ण असतील त्यांच्या चरणी अर्पण करायचं. परत ते पान उचलून दुसरं नाव घ्यायचं, परत घालायचं. समजा तुम्हाला विष्णू सहस्रनाम येत नसेल, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं, हे पान तुम्ही विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं. परत ते पान उचलून परत ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आणि परत ते अर्पण करायचं. हे तुळशीची पानं मंजूळ आहेत त्या तुम्ही 5 तारखेला तोडून ठेवायच्या, 6 तारखेला तुळशीला हात लावायचा नाही किंवा तुळस तोडायची नाही. ह्या पद्धतीनं तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा, बाळकृष्णांची सेवा करू शकता. त्यानंतर बघा, गुरुवारी 5 तारखेच्या आणि 6 तारखेच्या मध्ये म्हणजे गुरुवार आणि शुक्रवारच्या रात्री 12 वाजता तुम्ही व्यंकटेश स्तोत्रची सेवा करायची. हे व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते 21 वेळा म्हणायचं आहे. ते संस्कृतमधलं म्हटलं तर छोटं आहे. 21 वेळा म्हणत असताना 20 वेळा 108 वेळा म्हणायच्या आणि 21व्या वेळी संपूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. त्यामुळं सुद्धा तुम्हाला फायदा होतो. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचण आहेत, कोणती अडचण असू दे, नवरा बायकोंचं भांडण असेल, मुलांच्या असेल किंवा अजून कुठल्या अडचणी असेल, भयंकर कठीण अडचण आहे, तर तुम्ही 12 एकादशीला 12 वाजता प्रत्येक 12 एकादशी म्हणजे प्रत्येक एकादशीला शुक्ल पक्षातल्या रात्री 12 वाजता 12 वेळा विष्णू सहस्रनाम वाचायचं. त्यामुळं सुद्धा तुमच्या घरामध्ये जो काय पैशाचा, नवरा बायकोंच्या वादाचा, मुलांच्या लग्नाचा किंवा घरात भांडण, घरात अडचणी, नकारात्मकता जे काय ते सगळं दूर होईल. 12 एकादशी शुक्ल पक्षातल्या आणि प्रत्येक एकादशीला रात्री 12 वाजता 12 वेळा विष्णू सहस्रनाम वाचायचं. त्यानंतर बघा, तुम्ही <clears throat> पिंपळाच्या झाडाची या दिवशी पूजा करायची, कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणजे वास्तव्य असतं. तर काय करायचं, एक तांब्या पाणी घ्यायचा, त्या तांब्यामध्ये कच्चं थोडंसं दूध टाकायचं एक चमचा आणि हळद, कुंकू, अगरबत्ती, एक कणकेचा दिवा आणि त्या दिव्यामध्ये तूप घाला, मोहरीचं तेल घाला, चालेल. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, एक लवंग, एक वेलची टाकायचं. हे सगळं साहित्य पिंपळाच्या झाडाखाली घेऊन जायचं. पिंपळाच्या झाडाला पहिल्यांदा पाणी घालायचं, हळदी कुंकू लावायचं, थोड्या अक्षदा टाकायच्या अखंड. त्यानंतर तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवा, अगरबत्ती लावा. तो दिवा जो आहे तुम्ही नेलेला कणकेचा तो दिवा लावायचा. तो दिवा दक्षिण दिशेला तोंड नसावा एवढी काळजी घ्या, उत्तर पूर्व दिशेला तोंड करून लावा. 11 प्रदक्षिणा करायच्या ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत आणि घरी यायचं. हा उपाय कणकेचा दिवाच का लावायचा, तर ज्या वेळेला तो दिवा शांत होतो पिंपळाच्या झाडाखालचा, त्यावेळेला तो दिवा कणिक आहे ती मुंग्या किडे खातात, त्यामुळे आपल्याला पितृंचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे नक्की कणकेचा दिवा लावायचा. त्यानंतर बघा, समजा तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी मिळाली अर्धी, त्यामध्ये रवा आणि साखर घालून ती वाटी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ठेवून आलात तरीसुद्धा चालतं. म्हणजे मुंग्या किडे जे आहेत ते खोबरं, साखर आणि रवा खातील, त्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होणार आहेत. त्यामुळे नक्की निर्जला एकादशीला तुम्ही सांगितलेले उपाय करा आणि नक्की ही चूक टाळा. मांसाहार, त्यानंतर कांदा लसूण, त्यानंतर तांदळाचे पदार्थ आणि ब्रह्मचर्य, हे चार नियम नक्की पाळा आणि ह्या चुका टाळा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. व्हिडिओ शेअर का करा, तर ज्याला अज्ञान आहे, त्याला काहीच माहीत नाही, त्याला जर ह्या व्हिडिओतून तुमच्या म्हणजे शेजाऱ्याला पाठवा, मैत्रिणी, संबंधित कोणी तुम्हाला वाटतं की ह्यांना आपण पाठवा, त्यांना नक्की पाठवा. त्याचा फायदा झाल्यामुळं त्यांनी उपाय केले तर तुम्हाला पहिला आशीर्वाद मिळणार असतो. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असू दे, मूर्ती असू दे, मी कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ती मूर्ती किंवा फोटो मागवू शकता. हे जे आहे ते तुम्हाला ओरिजिनल योग्य दरामध्ये मिळेल, त्यामुळे नक्की तुम्ही तेही मागवू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना निर्जला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दूर करून तुम्हाला सगळ्यांना सुखी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेवू दे. श्री स्वामी समर्थ.